ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे शिवसेना पक्षाचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ नवी मुंबई भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीने कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांची बैठक नवी मुंबई स्पोर्ट्स असोसिएशन वाशीमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरिता 400 पार जागा जिंकण्याचे ध्येय प्राप्त करण्यासाठी नरेश म्हस्के यांना मताधिक्याने जिंकून देण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. तर आयोजित बैठकीला लोकनेते आमदार गणेश नाईक, उमेदवार नरेश म्हस्के, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, नवी मुंबई भाजपा जिल्हा अध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, आमदार रवींद्र फाटक, वैभव नाईक, निलेश म्हात्रे यांच्यासह नवी मुंबई भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सुपर वॉरियर्स, बूथ अध्यक्ष, प्रकोष्ठ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता महायुतीच्या सर्व घटकांनी जो निर्धार व्यक्त केला आहे, अबकी बार 400 पार, बार बार मोदी सरकार, त्या अनुषंगानं श्री नरेशजी म्हस्के यांची नेमणूक उमेदवार म्हणून झाल्यानंतर सुरुवातीला नैराश्य होतं, हे तुम्हाला लपलेलं नाही, पण त्याच्यानंतर आम्ही या कार्यकर्त्यांमध्ये स्पष्टता दिली, त्या लोकांना त्याचं महत्त्व समजून सांगितलं आणि आज नवी मुंबईतला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सर्वार्थानं त्या ठिकाणी कामाला लागलेला आहे. भविष्यकालामध्ये येणाऱ्या चांगल्या सर्व गोष्टी घडण्याकरता ही महायुती मजबूत राहिली पाहिजे आणि म्हणून त्याकरता नरेशजी म्हस्के यांचं निवडून जाणं गरजेचं आहे. त्याकरता सगळ्यांनी कामाला लागावं अशा प्रकारचं आव्हान मी कार्यकर्त्यांना केलेलं आहे. परवा दिवशी माननीय एकनाथजी शिंदे यांनी मी बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र त्या ठिकाणी रॅली केली. त्याच्यानंतर काल ऐरोलीमध्ये केली. सर्वच ठिकाणी नगरसेवकांनी नरेशजी म्हस्केंचं स्वागत केलं. आणि स्ट्रॅटजी काय नाही, जिंकून येणं हीच एकमेव स्ट्रॅटजी, ही टार्गेट जिंकून येणं.
मी एक उमेदवार आहे, कानमंत्र वगैरे नाही, सगळ्यांना एकत्र भेटलो नव्हतो. आज त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्र भेट घेतली आणि माननीय गणेश नाईक साहेब यांनी सगळ्यांना कामाला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. आपण कुठेतरी कधी पण पुढचा विचार करूया. जर नाराजगी असती तर गेले 2 दिवस गणेश नाईक साहेब, संपूर्ण नाईक फॅमिली, भाजपाचे नगरसेवक, भाजपाचे पदाधिकारी भर उन्हामध्ये रस्त्यावर उतरलेच नसते. त्यामुळे नाराजगी आणि ह्याचा विषयच नाहीये. सगळे अबकी बार 400 पार याकरता सगळेजण काम करतात.
140 करोड जनतेचा एकमेव उमेदवार आहेत, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. आता ही जी बैठक सुरू होती ती एकजूट आहे म्हणूनच ही बैठक आहे ना. आज जागोजागी काल माझे सत्कार करण्यात आले, माझा जयघोष करण्यात आला. उन्हामध्ये 3-3 तास आम्ही एखाद्या ठिकाणी लेट गेलो, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते वाट बघत बसले होते. ही एकजुटीचं निशाण आहे का आणखी काय? जर तुम्ही आघाडीचं म्हटला तर भास्कर जाधवांच्या सभेला या नवी मुंबई 40 माणसं होती. शिवसेना भाजप सर्व कार्यकर्ते एकत्र गेले 2 दिवस एकत्रपणे या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. रॅलीमध्ये सगळे एकत्रपणे शेवटपर्यंत होते, सत्कार एकत्र केले जात होते. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, रासप, RPI सर्व नेते व्यासपीठावर होते. दिवस फार कमी आहेत, संपूर्णपणे 6 विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे आता मेळाव्यांपेक्षा आम्ही लोकांच्या भेटीगाठीला जास्त महत्व देतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, वाशी, नवी मुंबई.